लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
एकजुटीचा आमच्या मागण्या मान्य करा. हम सब एक है, हम सब एक है.
एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन. कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतींचे संवर्ग अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गेल्या 8 दिवसांपासून जुनी पेन्शन योजना तसेच विविध मागण्यांकडे राज्य शासन दुर्लक्ष करीत असल्याच्या निषेधार्थ बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. जुनी पेन्शन लागू करावी या मागणीसह विविध मागण्यांसाठी कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी हे नगर परिषदेच्या आवारात बसून या राज्यव्यापी बेमुदत संपामध्ये सहभागी झाले आहे. सरकारने आमच्या आंदोलनाची साधी दखल घेतली नसल्याने राज्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने सरकारला जाग आणण्यासाठी 6 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली असून सरकारने आंदोलनाची दखल न घेतल्यास आंदोलन अजून तीव्र करण्यात येऊन अत्यावश्यक सेवा सुद्धा बंद करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. जोपर्यंत शासन मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत संप मागे घेण्यात येणार नसल्याची माहिती यावेळी संपावर गेलेले अधिकारी कर्मचारी यांनी दिली आहे. यावेळी कोपरगाव नगर परिषद व नगरपंचायतीचे संवर्ग अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदेतील राज्य संवर्ग अधिकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदेतील वर्ग 3 व 4चे 2005 नंतर जे लोक ह्या सेवेत नगर परिषदेच्या दाखल झालेली आहेत, अशा लोकांच्या मागण्यासाठी आजच नव्हे तर अगदी खूप पहिल्यापासूनच या न्याय हक्क मागण्यासंदर्भात शासनाकडे आम्ही वेळोवेळी त्याचा पाठपुरावा आमच्या संघटनांनी ह्या शासनाकडे केलेला आहे. परंतु प्रत्येक वेळेस काहीतरी बोलून या आमच्या सर्व मागण्या यांना केराची टोपली दाखवण्याचं काम सातत्याने राज्य सरकारने केलेलं आहे. त्यासाठी सर्व संघटनांनी मिळून यावेळेस घेणार तर आत्ताच या प्रण घेऊन या संपामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालेलो आहोत.
आत्ताच काल परवापासून ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप हा जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून शासनाने त्याची दखल घेऊन अगदी 2च दिवसामध्ये त्यांच्या मागण्या अंशतः का होईना कुठल्या तरी प्रकाराने त्या पूर्ण केल्यात. परंतु नगर परिषद ही नागरी संस्था असल्याकारणाने, नागरिकांशी त्यांचा संपर्क येत असल्याकारणाने आम्ही नागरिकांना कुठलीही गैरसोय किंवा अडचण होऊ नये या संदर्भामध्ये अत्यावश्यक सेवा याचा खंड न करता या सेवा चालू ठेवल्याने सरकारने याची कमजोरी समजली का काय असं वाटतं. म्हणून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही त्या सेवा रद्दबादल करून सर्व कर्मचारी व अधिकारी यांनी अत्यावश्यक सेवा बंद करून ह्या संपाला तीव्र धार द्यावी की काय असं शासनाचं जर मनात असेल तर ते नक्कीच उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये हे आम्ही सर्वजण मिळून ठरवू. परंतु शासनाला एक सांगणे, अनेक प्रकारच्या योजना शासन आज मी तिला तयार करीत आहे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी शेवटी शासनाचे पाईक म्हणून आम्हाला त्या सगळ्या गोष्टी करतात आणि नागरिकांच्या सेवेसाठी आम्ही असताना आम्ही तर तुमचेच आहोत ही भावना कदाचित शासन हे विचारलेलं दिसतं, विसरलेलं दिसतं. मला एक गोष्ट सांगितली, शासन अनेक माध्यमातून सर्वांना सुख सुविधा व योजनाच्या माध्यमातून लाभ देतं आणि शासकीय कर्मचारी हे तुमचे असून तुमच्याच कर्मचाऱ्यांना म्हटलं कुठल्याही प्रकारच्या मागणीचा लाभ शासन देत नाही. म्हणजे ते हिंदी पिक्चरचं गाणं होतं ना, हे जाने वफा ये जुल्म न कर, अपनों पे सितम गैरों पे करम, अशीच ती गंमत शासनाने नागरिकांनी शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये ही ठेवलेली आहे. उद्या यासाठी संपूर्ण राज्यभरातून आमचे सर्व कर्मचारी अधिकारी, संवर्ग अधिकारी कर्मचारी हे ठामपणे आझाद मैदानावर शासनाला जाग येण्यासाठी व शासनाकडून त्या मागण्या न्याय हक्काने घेण्यासाठी उद्या सर्वजण आम्ही मुंबईला जाणार आहोत. आणि त्यानंतर देखील शासन जागा झाले नाही ते यापुढची प्रक्रिया ही संपाच्या माध्यमातून अतिशय तीव्र राहील हे सर्वांच्या वतीने मी आज मितीला सांगतो. कर्मचाऱ्यांचा विषय आहे, हक्काशिवाय जास्त घेत नाही आणि जे हक्काचं आहे ते सोडित नाही, एवढ्याच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य नगर परिषद अधिकारी संवर्ग संघटना तसेच जो स्थानिक कर्मचारी आहेत इथले संघटना सर्वांनी मिळून आपण जो मागच्या 8 दिवसापासून आजचा 8वा दिवस आहे आमचा राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. त्याच्यात आमचे जास्त काही मागण्या नाही, फक्त एक 7-8 मागणे जो आमच्या जिव्हाळ्याचे आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्यासाठी आम्ही मागच्या 8 दिवसापासून संपाचं हत्यार उगारलेलं आहे. तसं आणि अद्यापि जो काही आमचे जिव्हाळ्याचे प्रश्न म्हणा, जो काही संपा ज्या प्रश्नावरती आम्ही संप केलेले आहे त्या प्रश्नाच्या शासनाने अद्यापही दखल घेतलेले नाही.
आणि निदान साधा एक मीटिंगसाठी पण बोलवलेले नाही, मीटिंगाला वेळ पण दिलेले नाही. तसेच प्रथमतः ह्या आमच्या संपामध्ये 8 दिवसाच्या संपामध्ये जो काही नागरिकांना गैरसोय होत आहे आणि गैरसोय होणार आहे म्हणजे त्यासाठी मी प्रथमतः त्यांचा म्हणजे नगरपालिकेकडून आमच्या संघटनेकडून मी माफी मागतो. तसेच जर आमच्या जो काही मागण्या आहेत, जो महत्त्वाचा आहे तो जुनी पेन्शन आहे. तसंच 19 ते 20 वर्ष झाला काही कर्मचाऱ्यांना, नगरपालिका कर्मचाऱ्यांना काही सेवानिवृत्त झाले, काही सेवानिवृत्त होत आहे. अद्यापही त्यांना कुठल्याही सेवेचे लाभ नाही, त्यांना प्राण नंबर नाही आणि आम्हाला सेवार्थ नंबर नाही. म्हणजे भविष्याचं काय खूप सारे जो काही आम्हाला भेटणार आहे त्याच्यापासून वंचित ठेवत आहे शासन. त्यामुळं आम्ही सर्वजण एकत्रित येऊन राज्यव्यापी संप पुकारलेले आहे. तसंच जर असंच जर शासनाने आमची दखल घेतली नाही तर हा चालूच राहणार आहे. त्यासाठी आम्ही उद्या 9व्या दिवशी म्हणजे 6 तारखेला मुंबई आझाद मैदान येथे आक्रोश मोर्चाचं आयोजन करत आहे. त्यासाठी आम्ही राज्यभरातून मोठ्या संख्येने त्या मोर्चेत सहभागी होणार आहोत. माध्यमातून शासनाला कळवावं की आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि आमच्या मागण्याचं दखल घ्यावं.